सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 5 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. कास पर्यटन हंगामाचे 4 सप्टेंबर रोजी उपवन संरक्षक अमोल सातपुते यांच्या हस्ते उद्घाटन. पहिल्याच दिवशी दिवसभरात ऑनलाईन व ऑफलाईन मिळून शेकडो पर्यटकांनी कासला भेट दिली. येणाऱ्या काळात पर्यटकांनी कास पुष्पपटाला भेट देऊन पर्यटनाचा आनंद घ्यावा असे आवाहन वन विभाग व कास पठार कार्यसमिती यांच्या वतीने पर्यटकांना करण्यात आले आहे. डीजेची जप्ती राहू द्या, जागेवर आवाज तरी कमी करा, ज्येष्ठ नागरिक संघांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गणपती विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर मिरवणुकांमध्ये डीजे यंत्रणा वापरली जाऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाने आदेश द्यावेत. समजा जप्ती लगेच करणे शक्य नसले तरी जागेवरच आवाज कमी करण्यासाठी पोलिसांकडून गणेश मंडळांना सक्तीच्या सूचना द्याव्यात अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे केली आहे. परिवहन महामंडळाची लालपरी झाली खिळखिळी, वारंवार होणाऱ्या बिघाडामुळे नागरिक त्रस्त. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एसटी जीवन वाहिनी ठरलेली लालपरी आज खिळखिळ्याच्या अवस्थेत प्रवाशांच्या सेवेत धावत आहे. एकेकाळी वेळेचे भान ठेवणाऱ्या आणि प्रवाशांचा विश्वास संपादन करणारी एसटी आता तुटलेले पत्रे, फाटलेली आसनं, धुराची लोट व थरथरण इंजिन घेऊन रस्त्यावरून कसाबसा प्रवास करताना दिसत आहे. काल रेवंडे वावदरे येथे सज्जनगड घाटात झालेला अपघात त्याचेच एक उदाहरण. त्यामुळे प्रशासनाने या लालपरीची योग्य निगा राखून प्रवाशांना सुरक्षित सेवा द्यावी अशी मागणी प्रवाशांच्याकडून होत आहे. साताऱ्यात आज व उद्या वाहतुकीत बदल. सातारा शहरामध्ये 5 व 6 सप्टेंबरला सार्वजनिक गणेश मंडळांचे गणपती विसर्जन केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर 5 सप्टेंबरच्या सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 सप्टेंबरच्या सकाळी 7 वाजेपर्यंत सातारा शहरामध्ये वाहतूकमध्ये तात्पुरते बदल करण्यात आले आहे. या बदलाची माहिती घेऊन वाहन चालकांनी प्रवास करावा असे आवाहन वाहतूक पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. आंबेदरे रोड शाहूपुरी सातारा येथे 11.5 तोळ्याच्या सोन्याची घरफोडी. शाहूपुरीतील आंबेदरे रस्त्यावरील घरातून चोरट्याने 11.5 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. याबाबत आदित्य सुनील भोसले राहणार शाहूपुरी याबाबत आदित्य सुनील भोसले वय 22 राहणार आंबेदरे रोड शाहूपुरी सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गौरी गणपती सणासाठी दिनांक 31 ऑगस्ट रोजी त्यांनी सोने कपाटात पाहिले असता ते चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. कोडोली ते 10 वर्षीय बालकाला हृदयविकाराचा झटका, आईच्या मांडीवरच सोडला प्राण. एका निरागस मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्याने अंत झाला. अवघ्या 10 वर्षाच्या चिमुकल्याने खेळता खेळता आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतला. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेने गाव सुन्न झाले असून श्रावण अजित गावडे असे या दुर्दैवी बालकाचे नाव आहे. साताऱ्यात पवई नाका येथून दुचाकीची चोरी. सातारा येथील यशवंतराव चव्हाण शास्त्र महाविद्यालयासमोरील पार्किंगमधून दुचाकी चोरीला गेली आहे. अनिल महेश चव्हाण राहणार व्यंकटपुरा पेठ सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गणेशोत्सवातील देखावे पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. हे देखावे पाहण्यासाठी रात्रीच्या वेळी शहरात नव्हे तर ग्रामीण भागातील नागरिक देखील साताऱ्यात मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. या गर्दीचा फायदा घेत दुचाकी चोरटे सक्रिय होऊ शकतात. त्यामुळे नागरिकांनी आपली दुचाकी व चारचाकी वाहने सुरक्षित ठिकाणीच पार्क करावी असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून करण्यात आले आहे. उंब्रज येथे एसटीसाठी प्रवाशांची 3-3 तास प्रतीक्षा. गौरी गणपती विसर्जनानंतर पुणे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची महामार्गावर तोबा गर्दी होऊ लागली आहे. 3-3 तास एसटीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या प्रवाशांची एसटीसाठी दमछाक होत आहे. पुणे मुंबईला जाणाऱ्या एसटी बरोबरच खाजगी बस ही हाऊसफुल असल्याने एसटीला प्रवाशांचा भार पेलवेना असंच म्हणावे लागेल. सातारा जिल्ह्यातील बसेस इतर जिल्ह्यात प्रवासासाठी पाठवल्यामुळे ही परिस्थिती झाल्याचा आरोप नागरिक व प्रवाशांच्याकडून करण्यात येत आहे. फलटण येथे खोट्या गुन्ह्यात अडकवणारी टोळी जेरबंद. दालवडी तालुका फलटण गावच्या हद्दीत गांजा, बंदूक आणि काडतुसे कारमध्ये ठेवल्याप्रकरणी रवींद्र कोलवडकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या प्रकरणात कोलवडकर यांना अडकवणाऱ्या टोळीचा फलटण पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी चौघांना अटक केली तर खोटी फिर्याद देणाऱ्यासह 3 जण पसार आहेत. दरम्यान अकॅडमी व्यवसायाच्या वादातून या चौघांनी कोलवडकर यांना अडकवण्याचा प्लॅन केल्याचे उघड झाले आहे. दुधेबावी येथे फलटण ते दहिवडी रस्त्याचे काम शेतकऱ्यांनी पाडले बंद. रस्त्यात जाणाऱ्या जमिनीचा मोबदला न देता रस्त्याचे काम सुरू केल्याने शेतकऱ्यांनी फलटण ते दहिवडी रस्त्याचे काम दुधेबावीतील शेतकऱ्यांनी बंद पाडले. रस्त्यात जाणाऱ्या जमिनीचा मोबदला मिळावा, नंतर काम सुरू करावे याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आमदार रामराजे यांनी पूर्वी सांगितले होते. प्रशासन म्हणते आमची मालकी आहे, परंतु आमच्या मालकीचा नकाशा आहे, ही जमीन आमच्याच ताब्यात आहे, जो बागे मोबदला देऊन रस्त्याचे काम करावे असे म्हणणे शेतकऱ्यांचे आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.